Update इंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी,वडकी,सावंगी, कोसारा परिसरात अवैध रेती वाहतुकीचा धुमाकूळ, अवैध रेती तस्करीला नेमके पाठबळ कुणाचे? मारेगाव, राळेगाव महसूल विभागाची बघ्याची भूमिका का? खैरी,वडकी,सावंगी, कोसारा परिसरात अवैध रेती वाहतुकीचा धुमाकूळ सुरू आहे. पाठबळ नेमके कुणाचे? मारेगाव, राळेगाव महसूल विभागाची बघ्याची भूमिका का? मारेगाव तालुक्यातील सावंगी, कोसारा तसेच राळेगाव तालुक्यातील कोची येथील वर्धा नदीपात्रातून रोज सायंकाळी सात वाजल्यापासून नंतर पहाटे पाच वाजेपर्यंत सर्रासपणे अवैध रेती वाहतुकीचा धुमाकूळ सुरू आहे. ही रेती तस्करी करणारे राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तर काही ठिकाणी तर लेखनिकाच्या नावावर पण अवैध धंदे तसेच ट्रॅक्टर, टिपर व मोठ्या मोठ्या वाहनाने अवैध रेती तस्करी करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शासनाच्या लाखो रुपयाच्या महसूलची खुलेआम चोरी होत आहे. त्यामुळे रेती तस्कर गब्बर बनला जात आहे. मात्र राळेगाव व मारेगाव महसुली प्रशासनाला दिसत असून मग राळेगाव, मारेगाव महसूल विभाग बघ्याची भूमिका घेण्याचे नेमके कारण काय आहे? आता तरी याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष केंद्रित करून अवैध होत असलेली रेती तस्करांच्या मुसक्या आवळून कठोर कारवाई करावी. तसेच खैरी,वडकी,सावंगी, कोसारा या ठिकाणी पथक सुरू करून अवैध रेती तस्करी थांबवतील काय रेतीचे, असे परिसरातील नागरिकांचे रेती वाहतुकीबद्दल म्हणणे होताना दिसून येत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.